शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून आज सोमवार आणि एकोणतीस एप्रिल दुपारनंतरचे ताजी बातमी, ताजा आढावा, दुपारनंतरचे ताजे सर्वच बाजार समितीचे कापसाचे बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर खास करून शेतकरी मित्रांसाठी चंद्रपूर जिल्ह्यातील सुद्धा एक बातमी आहे, जे की पी एम किसान सन्मान योजनेसंदर्भात आहे, नमो किसान सन्मान योजनेसंदर्भात आहे, तर ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर एकदा आपण बातमी बघू, त्यानंतर लगेच कापसाचे बाजारभाव पावतीसहित दाखवतो. मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याची बातमी आहे. अधिकाऱ्यांचे टेन्शन वाढले, वंचित राहिल्यास द्यावा लागेल अहवाल. पंधरा हजार दोनशे पंधरा शेतकऱ्यांच्या पी एम नमो हप्त्याला ब्रेक. मित्रांनो, चंद्रपूर केंद्र शासनाचा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पी एम किसान आणि राज्य शासनाच्या नमो योजनेसाठी जिल्ह्यातील पंधरा हजार दोनशे पंधरा शेतकऱ्यांनी अजूनही के वाय सी व बँक खात्याला अजूनही आधार लिंक केले नाही. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्याचे टेन्शन वाढले असून शेतकरी लाभापासून वंचित राहिल्यास उत्तर द्यावे लागू नये म्हणून शेतकऱ्यांना वारंवार आवाहन केले जात आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून देण्यात येणारी एकूण सहा हजाराची रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यामध्ये जमा केली जाते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत जिल्ह्यातील लहान व मध्यम शेतकऱ्यांना सामील करण्यात आले. त्याच धर्तीवर राज्य सरकार देखील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये आर्थिक मदत देत असते. मित्रांनो, वळूया आजच्या ताज्या कापूस बाजार भावाकडे. आज कृषी उत्पन्न बाजार समिती किल्ले धारूर, छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड किल्ले धारूर, तालुका तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणी बालाजी जिनिंग जवळा सात हजार सहाशे सहा, विश्व विश्वतेज जिनिंग खोडस सात हजार सहाशे पाच रुपये दर मिळाला. मित्रांनो, आज देऊळगाव राजा या ठिकाणी चारशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे वीस रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. कळमेश्वर बाजार समितीमध्ये पाचशे ब्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशेपर्यंत सध्या कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर सोनपेठ बाजार समिती एच सिक्स मध्यम स्टेपल अठ्ठावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे पन्नासपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. अमरावती बाजार समितीमध्ये चौसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंत दर जाताना दिसत आहे. राळेगाव दोन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंचवीसपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, काही पावत्या बघू. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची पावती आहे सात हजार आठशेपर्यंत चांगल्या कापसाला भाव, तर फरतळ सहा हजार सहाशे चारशेची सहा हजार चारशेची पावती आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतसुद्धा दोन काठी आहे, एक सात हजार सातशे पंच्याऐंशी, दुसरा सहा हजार तीनशे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची पुढची एक पावती स्क्रीनवर आहे. सात हजार चारशे पंचावन्न टक पंचावन्नपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार आठशे दहा रुपयापर्यंतचे प- पावतीवरती भाव आपल्याला बघायला मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत पुढची पावती सात हजार आठशे चाळीस हायस्ट भाव आहे. भेटूया पुढच्या राहिलेल्या बाजार समितींच्या माहिती.